हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे ना मस्त मी कुळदाची जिलेबी बनवणार आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करते. आणि थंडीचे दिवस आहे म्हटल्यावर गरम गरम पदार्थ तर खाल्लेच पाहिजे. आणि कुळीथ आहे ना खूपच गरम राहते शरीरासाठी, त्याच्यामुळे ना ते उन्हाळ्याचे खायचे नाही, त्रास होतो. थंडीच्या दिवसात आहे ना खाल्लेलं चांगलंच राहतं. तर चला आता आहे ना मी मस्त कुळद्याचे, कोणी कोणी शेंगोळेच म्हणतो आम्ही आणि कोणी जिलेबी पण म्हणतं. तर चला आता आहे ना रेसिपीला सुरुवात करू. तर आता त्याच्यासाठी आहे ना लसूण घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि कोथिंबीर. तर याची आहे ना मी पेस्ट बनवून घेणार आहे. आता आहे ना कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता दळलेली मिरची आहे ती टाकून देते त्याच्यात. पेस्ट जे मटेरियल सांगितलं होतं ना त्याची पेस्ट आहे ती. आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता मी हे मिक्स करणार आहे. थोडंसं घट्टसरच मरा मळायचं आहे पीठ, जास्त निब्बरही मळायचं नाही, नाहीतर निब्बर जिलेबी होती शेंगोळे. हं? खूप चिकट असतं हे पीठ. तर आता आहे ना मी मळून घेते. तर अशा पद्धतीने आता आहे ना मी मळून घेतलेलं आहे आणि याची आता जिलेबी मी करणार आहे. तर आता आहे ना पीठ मळून घेतलं आहे, याची मी आता जिलेबी वळून घेणार आहे. तर आता बघते बिना पिठाची येते का नाही, म्हणजे पीठ लावून बनवता येते का बिन पिठाची. तर नाही चिटकत आहे, एकदम मापात झालेलं आहे. अशा पद्धतीने आता आहे ना मस्त शेंगोळे वळून घ्यायचे. तर बघू शकता. आणि गावठी कोथिंबीर असल्यामुळे ना इतके छान सुगंध येऊ राहिला, पीठ मळलेलं आहे तरी. तर कोणी कोणी ना ह्या पिठाची अशी भाकरी असते ना बाजरीची, तर तशी सुद्धा बनवून खातं, तर खूप छान लागते ती पण. तव्यावरती बनवायची मस्त अशी ह्या पिठाची भाकरी. कलर पूर्ण ग्रीन झाला आहे कोथिंबीरीमुळे. लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या. कोथिंबीर आणि लसूण जास्त पाहिजे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता.
तर कोणी कोणी याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकतं, पण मग आमच्या घरात नाही आवडत शेंगदाणे टाकून जिलेबी. जिलेबीच येत आहे सारखं तोंडात, शेंगोळे, कुळथाचे शेंगोळे. तर आता आहे ना अशा पद्धतीने मी ब बनवून घेते. तर तर आता आहे ना मस्त असे बनवून घेतली आहे. तर अंधार येतं आहे, आता त्याच्यात टाकून देते कढईत. कोणी कोणी कुकरमध्ये बनवतं, पातेल्यात बनवतं. कुकरमध्ये बनवली ना तर पटकन होत्या आणि कढईत थोडा शिजायला वेळ लागतो. पण मला कुकरमध्ये ना अंदाजच कळत नाही, त्याच्यामुळे मी ना कढईत बनवते, नाही तर पहिल्यांदा पातेल्यातच बनवायची. गव्हाचं पीठ घेतलंय आणि गव्हाचं पीठ टाकून पण बनवता खूप छान बनवता येते बारीक बारीक. तर अशा पद्धतीने आता मी बनवून घेते. थोडंसं पीठ आहे ना रस्सा बनवण्यासाठी ठेवणार आहे. आणि आता आहे ना थोडे शिजत शिजत आले का मग त्याच्यामध्ये ना हे पाण्यात मिक्स करायचा हा गोळा पिठाचा आणि त्याचा आहे ना रस्सा बनवायला टाकायचा आहे. तर हे बघा आता मस्त असे ना शिजू देणार आहे मी, सर्वच बनवून घेतले. तो पिठाचा गोळा ठेवलेला होता तो मी ना मिक्स करून घेणार आहे पाण्यामध्ये. याने ना म्हणजे रस्सा घट्ट येतो शेंगोळ्यांचा. तर अशा पद्धतीने आता मस्त असं पाणी करून घ्यायचं आहे पिठाचं. त्या प्रत्येक पदार्थ बनवायची पद्धत वेगळीच असते. इकडे मस्त शिजते शेंगोळे, शिजते आणि हे पाणी ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आहे ना मस्त असे कुळथाचे शेंगोळे बनवून झाले. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने.